नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. इकडे आता सकाळचे दहा वाजून त्रेचाळीस मिनटं झालेत. ओके, भारत आणि अंगोलामध्ये जवळजवळ साडेचार तासाचा डिफरन्स आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज मी एका शिपवर माझं जे काम आहे ते शिप इन्स्पेक्शनचं असतं. त्यामध्ये वेगवेगळे F F A L S A inspections असतात, जसं की फायर फायटिंग ॲप्लायन्सेस आणि लाईफ सेविंग ॲप्लायन्सेस जे काही शिपवर इन्स्टॉल केलेले असतात ते आम्ही इन्स्पेक्ट करतो. ॲन्युअल इन्स्पेक्शन, नंतर सहा महिने one year inspection, five year inspection and ten year इन्स्पेक्शनमध्ये. तर आज अशाच एका शिपवर आम्ही इन्स्पेक्शन करण्यासाठी चाललो आहे. मी आणि माझ्यासोबत एक कलिग आहे, तर आम्ही तेच इन्स्पेक्शन करण्यासाठी आज जाणार आहे. तर आता मी सध्या पोर्टमध्ये आहे. ओके, तुम्ही पाहू शकता मी आता सध्या पोर्टमध्ये आहे. तर आता आम्ही इकडे पोर्टवर आम्हाला एजंट्स असतात जे आम्हाला ऑफिसवरून पिकअप करतात आणि पोर्टवर घेऊन येतात, कारण त्यासाठी डॉक्युमेंटेशन, क्लिअरन्स, इमिग्रेशन बरंच काही डॉक्युमेंटेशन असतं ते आम्हाला इथे करावं लागतं. इवन आम्हाला पासपोर्टसुद्धा दाखवावा लागतो. तर जसं की आपण एअरपोर्टला जातो, एअरपोर्टला गेल्यानंतर आम्हाला इंटरनॅशनल ट्रॅव्हल करायचं असेल तर इमिग्रेशन करावं लागतं. तसंच इथे पण इ जे एन आर आयज असतात त्यांच्यासाठी इमिग्रेशन करावं लागतं, डॉक्युमेंटेशन क्लिअर करावं लागतं आणि नंतर आपल्याला शिपवर जाता येतं. तर आजची अशी अशी जी प्रोसेस असते तर मी तुम्हाला दाखवतो कसं इकडे पोर्ट आहे, त्यामध्ये कसं इमिग्रेशन करतात, कुठे इमिग्रेशन करतात, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आता इथे दाखवेल. आणि शी इवन शिप कशी आहे, आम्ही कसं जाणार आहे ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल. पाहू शकता मी इकडे Luanda पोर्टवर आहे. या पोर्टचं नाव सोनेस बेस आहे. ओके, इकडे हे अशा प्रकारे पोर्ट आहे, इकडे अशा प्रकारे पोर्ट आहे. ओके, तुम्ही इकडे पाहू शकता इकडे शिप्स उभे आहेत, इकडे समुद्र इकडे समुद्र आहे. तर आम्हाला त्या साईडला जायचं आहे, त्यासाठी आपल्याला इमिग्रेशन करावं लागतं. तुम्ही इकडे पाहू शकता इकडे शिप्स वगैरे उभे आहेत. तर विदाऊट इमिग्रेशन आम्ही त्या साईडला जाऊ शकत नाही. आणि मोस्टली आमची जी शिफ्ट आहे, शिप जी आहे त्या शिपचं नाव गॅमेस्टाईड आहे. ती शिप आतमध्ये समुद्रामध्ये रिपनाव ड्रॉ ड्रायडॉक म्हणजे कामासाठी निमित्ताने एका मेंटेनन्ससाठी इकडे आलेली आहे. तर त्या शिपवर आम्हाला जायचं आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता इथं पॅसेंजर टर्मिनल आहे. तर इकडे आपल्याला इमिग्रेशन करावं लागतं. हे सोनेस पोर्टचं नाव आहे, तर इकडे सोनेस म्हणून दिलेलं आहे. तर आम्ही इथेच बसलेलो होतो, तिथे माझा एक कलिग बसलेला आहे, जेणेकरून आम्ही शिपवर इन्स्पेक्शनसाठी जाणार आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवेलच कसं जायचं आहे आम्हाला. आणि इकडे तुम्ही पाहू शकता इथे आमचं इमिग्रेशन होतं. तर इमिग्रेशन आतमध्ये गेल्यानंतर केल्यानंतर मामा पुढे एंट्री भेटते, त्यासाठी डॉक्युमेंटेशन कंप्लीट करावं लागतं. ते पाहू शकता हे माझं मन मॅनिफेस्ट आहे. ओके, मॅनिफेस्ट म्हणजे जो पण जो कोणी जाणार आहे त्याची इन्फॉर्मेशन या शीटमध्ये असते. तुम्ही पाहू शकता इथे अंगोलाचा लोगो आहे, बोर्डिंग मॅनिफेस्ट फॉर क्रू. इथे शिप नेम असतं, शिपचा फ्लॅग असतो, कसं आम्ही जाणार आहे समुद्रामध्ये, स्मॉल बोटने जाणार आहे, हे सगळं दिलेलं असतं. इथे माझं नाव, नॅशनॅलिटी, पासपोर्ट नंबर, एव्हरीथिंग इथे मेन्शन केलेलं असतं. एक जो पेपर असतो तो जाण्यासाठी असतो, बोर्डिंगसाठी असतो, आणि दुसरा जो पेपर आहे तो लँडिंगसाठी असतो, मॅनिफेस्ट. ओके, सो असं आपल्याला डॉक्युमेंटेशन इथे कंप्लीट करावं लागतं. आणि हे डॉक्युमेंटेशन आतमध्ये जेव्हा इमिग्रेशनला जाणार तेव्हा हे ऑलरेडी पोलिसांकडून व्हेरीफाय केलेलं आहे, स्टॅम्प मारलेला आहे. ओके, तर स्टॅम्प हा स्टॅम्प मारलेला डॉक्युमेंट आपल्याला इमिग्रेशन ऑफिसरला दाखवायचा आणि त्यानंतर ते त्यांची सिग्नेचर करून आपल्या पुढे क्लिअरन्स देतात. That's it. हा माझा पासपोर्ट आहे, हे माझं इमिग्रेशन आहे. इथे आम्ही इमिग्रेशनसाठी आतमध्ये येतो. तर इथे इमिग्रेशन होतं. तर आता आम्हाला इमिग्रेशन ऑफिसरची वेट करावं लागेल. इमिग्रेशन झाल्यानंतर आम्हाला पुढे क्लिअरन्स भेटेल. तर असंच आहे, इथे कोणी नाही आहे. तर ऑलरेडी आमचं डॉक्युमेंटेशन झालेलं आहे. तर बघू आता पुढे काय बोलतात. ओके, तर इथे आम्हाला बॅग चेक करावे लागते. ओके, बॅग चेक झाल्यानंतर पुढची प्रोसेस आम्हाला पोर्टवर जात आहे. ओके, आता आम्ही इमिग्रेशन कंप्लीट केलेलं आहे. तर इथे समुद्र आहे, आम्हाला एक छोटी बोट आम्हाला घेण्यासाठी इकडे येईल. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मी छोट्या बोटने आता ती समोर जी शिप दिसत आहे ती मेंटेनन्ससाठी तिथे उभी आहे. तर त्या शिपवर आम्हाला जायचं आहे. ओके, हे असे बोट्स असतात इथे, जहाज असतात. ओके, तर अशा शिपचे आम्ही इन्स्पेक्शन करतो. तर तुम्ही पाहू शकता इथं टोटल समुद्र आहे. तर या छोट्या बोटने आम्हाला त्या शिपवर जायचं आहे. पोर्ट अशा प्रकारे. ओके, तर खूप सारे बोट आहे. luanda खूप मोठा आहे. ओके, खूप मोठा पोर्ट आहे, कारण या कंट्रीमध्ये तेल खूप जास्त आहे. आणि इवन तुम्हाला माहीत नसेल की अंगोलामध्ये डिझेलची प्राईस जी आहे ती जवळजवळ इंडियन रुपीजमध्ये तेरा ते चौदा रुपये लिटर आणि पेट्रोल जे आहे ते तीस रुपये लिटरच्या आसपास आहे. तर खूप स्वस्त इथे पेट्रोल आणि डिझेल आहे. तर त्यामुळे लोकांना कार चालवणं खूप सोयीस्कर आहे. तर तुम्ही पाहू शकता ही बोट आहे इथे. या बोटची इन्स्पेक्शन आम्ही इथे F F L S inspection करतो. असे हे ऑफशोअर शिप्स आहेत. या ऑफशोअर शिप्स जे ऑफशोअरमध्ये जे मोठे मोठे मशीन्स असतात त्यांना पिकअप करण्यासाठी, ड्रॉप करण्यासाठी या टाईपचे शिपचा यूज होतो. ओके, तर हे जे बघताय तुम्ही टँक जे आहेत ते ऑइल टँक ऑइल टँक्स आहेत. तर जे पण शिपने ऑइल येतात ते इकडे बंकरिंग वगैरे करतात. जे ऑइल भरतात किंवा पोर्टवर जे डिलिव्हरी करतात त्यांना बंकरिंग असे बोलतात.
इकडे कंटेनर पोर्ट आहे. ओके, इथे कंटेनर्स वगैरे येतात. तर तुम्ही पाहू शकता इथं कंटेनर शिप आहे. तर या कंटेनर शिपद्वारा जे बाहेरच्या कंट्रीमधून जे कंटेनर्स असतात ते इकडे येतात आणि इकडून काय कंटेनर बाहेरच्या देशामध्ये पाठवत असेल तर ते कंटेनर पोर्टमधून पाठवतात. तर खूप मोठा पोर्ट आहे हा. तर या या पोर्टमुळेच इकडचं जे काय शिपिंग इंडस्ट्री आहे ती खूप डेव्हलप आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडचं शिप. समोर जे पाहताय ते रोरो शिप आहे. यामध्ये गाड्या असतात. तर गाड्या ट्रान्सपोर्टेशनची ही जहाज आहे. तर या जहाजाने जे काय गाड्या वगैरे असतात ते डिलेवरी आणि पिकअप करतात आणि दुसऱ्या कंट्रीमध्ये डिलेवर करतात. इकडं समोर जे आहे ते कंटेनर शिप आहे. ओके, आम्हाला या पुढच्या समोर जे शिप दिसते त्या शिपवर जायचं आहे. तुम्ही समोर पाहू शकता एक गॅमेज स्ट्राईट शिप आहे. या शिपवर आम्हाला जायचं आहे. तर ही शिप समुद्राच्या बाहेर काढलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठी शिप आहे. जवळजवळ सात ते आठ मीटरची हाईट आहे याची, फक्त पाण्याच्या डीपमध्ये. तुम्ही पाहू शकता ती गॅमेज टाईड ही इकडे मेंटेनन्ससाठी आलेली आहे. तर या शिपवर आम्हाला इन्स्पेक्शनसाठी जायचं आहे. आणि हा जॉब जो असतो तो शिपला पाण्यातून बाहेर काढायचा जॉब असतो, तो खूप क्रिटिकल असतो, कारण छोटीशी रिस्क इथे महागात पडू शकते. ही शिप आहे, तुम्ही खाली बघू शकता प्रोपेलर्स वगैरे आहेत. तर हे प्रोपेलर्स शिपला मॅनेज करतात. ही शिप आहे, या शिपला आम्हाला व्हिजिट करायचं आहे.